दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. गेलो होतो गाणगापुरी घेतली दत्ताची भेट, गेलो होतो गाणगापुरी घेतली दत्ताची भेट. या या नैनी या या नैनी मूर्ती काही मावेना मावेना, या या नैनी मूर्ती काही मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या मावेना. रूप सावळे सुंदर गोजीर मनोहर, रूप सावळे सुंदर गोजिरे मनोहर, या या नैनाची प्रेरणा काही फिटेना, या या नैनाची प्रेरणा काही फिटेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. नजरबंदीचा खेळ हा सद्गुरु प्रेमळ, नजरबंदीचा खेळ हा सद्गुरु प्रेमळ, सद्गुरु प्रेमळ. या या नैनाची हौस काही फिटेना, या या नैनाची हौस काय फिटेना. आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं. आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. हरिदास पांडुरंग दत्त गारुडी अभंग, हरिदास पांडुरंग दत्त गारुडी अभंग. या या भजनाची हौस काही पुरी होईना, या या भजनाची हौस काही पुरी होईना होईना, या या भजनाची हौस काही पुरी होईना. आनंद पोटात माझ्या माईना माईना, आनंद पोटात माझ्या माईना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं. आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. अंगी भस्माचा वास दत्त गुरु तुझा मला ध्यास, अंगी भस्माचा वास दत्त गुरु तुझा मला ध्यास. आनंद पोटात पोटात मावेना, आनंद पोटात पोटात मावेना. दत्त दर्शनाला जायाचं जायाचं, दत्त दर्शनाला जायाचं जायाचं. आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना. धन्यवाद. कसं वाटलं गाणं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.